लहानपणी आजी आम्हाला गोष्टी सांगायची, त्यामध्ये जसे आपण बाबा कर्म करू तसं आपल्याला नंतर फळ भेटणार आहे, किंवा ज्या ठिकाणी आपण जी बियाणं पेरतो त्या ठिकाणी तीच बियाणं उगवतं. म्हणजेच जसे कर्म तसे फळ, जसे भरा करावे तसे भरावे, असं आमची लहानपणी आजी सांगायची आणि ते आता आम्हाला तंतोतंत हे कळत आहे. मित्रांनो, रामकृष्ण हरी. बघा, सध्या कल्याण डोंबिवलीमध्ये शिवसेना uddhav Thackeray गटांचे चार, मनसेचे पाच असे एकूणच नऊ नगरसेवक हे गद्दारी करून शिंदे साहेबांसोबत आले. ही news जास्त प्रमाणामध्ये चॅनलवर चाललेली आहे. आणि ते म्हणजे खास जे काही चाय बिस्कुटवाले आहेत, वडापाववाले आहेत, म्हणजेच खास करून नाव घ्यायचं झालं मुंबई तक, याचं नाव असं न ठेवता ठाकरे तक ठेवायला पाहिजे होतं, माझं मत आहे. आणि ए बी पी माझा, ह्या दोघांनी ठेका घेतला ठाकरेंचा. आता हे नऊ नगरसेवकांनी गद्दारी केली आहे, जनतेच्या भावनेशी ह्या लोकांनी प्रताडणा केली आहे, मतदारांशी गद्दारी केली आहे. दोन दोन तास लाईनमध्ये लोकांनी थांबून मतदान केलं हो, या लोकांच्या मतदानाचं यांनी शीण ठेवला नाही. आणि भाजप शिंदे यांच्या विरोधामध्ये लोकांनी मतं दिले, पण हे लोक नंतर जाऊन त्यांनाच मिळाले. एक लाख मतं ह्या नऊ जणांना मिळाले होते. ह्या लाख मताची गद्दारी या लोकांनी केली आहे. आणि यांच्या गद्दारीमुळे आता नंतर लोक शिवसेनेला मनसेला मतदान करणार नाहीत. ह्या अशा अनेक प्रकारच्या बातम्या, असे अनेक प्रकारचे मुद्दे हॅशटॅग लावून हे news चॅनलवाले ह्या त्यांच्या प्लॅटफॉर्मवरती ह्या news टाकत आहेत किंवा फ्लॅश करत आहेत.
मतं दिलेली आहेत, पण मत कोणाला दिलं आणि आता सत्ता स्थापना कशी चालली आहे?
नऊ नगरसेवकांनी म्हणजे एका प्रकारे जनतेच्या मताशी, त्यांना दिलेल्या मतदारांच्या अं, भावनेशी प्रतारणा केल्याचं आपल्याला दिसून येते.
बरोबर. तर मतदारांशी गद्दारी यांनी केली असं आपण म्हणूच शकतो.
गद्दार आहे, होय, म्हणू शकतो.
म्हणजे हा व्हिडिओ जे जे आपले मतदार आणि सर्वसामान्य लोक बघत असतील की ज्यांचं या राजकारणाशी खरं तर काही घेणं देणं नाहीये, ज्यांनी दोन दोन तास रांगेमध्ये उभं राहून मतदान केलंय, हा त्यांना त्यांच्या पाठीत या लोकांनी खंजीर खुपसल्यासारखंच आहे हे.
हम्म. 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 हा. आणि
भाजप आणि शिंदे नको आहेत, म्हणजे अशा पद्धतीचं अति हिंदुत्ववादी किंवा जे काही त्यांची विचारसरणी आहे तसं राजकारण नको आहे, म्हणून अनेकांनी मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेला निवडलं.
हम्म. हम्म. हम्म.
मात्र असं असताना मतदारांशी इतक्या सहजपणे गद्दारी करणं, म्हणजे ज्या भाषेत आता मतदार बोलू लागले की आमच्याशीच ही गद्दारी आहे, तर हे काही भूषणावह नाहीये त्यांच्यासाठी.
हम्म. हम्म. हम्म.
यामध्ये तुम्हाला बोलायचं कारण काय मित्रांनो, खरं तर आता एवढ्या फक्त नऊ नगरसेवक गेले तर एवढ्या यांना मिरच्या लागलेल्या आहेत. दोन हजार अठरा साली मनसेचे सात नवर नगरसेवक शिवसेनेने घेतले होते उद्धव ठाकरेंच्या. ते काय होतं? ते गद्दारी नव्हती राज ठाकरेंशी, किंवा ते नव्हते गद्दारी मराठी मतांशी?
हे असे अनेकच. आता याहून जास्त पुढे जायचं म्हटलं, हे जे आहेत हे खूप लहानच आहे आणि ह्या लोकांना यांच्या कर्माचे फळ मित्रांनो भेटलेले आहेत. म्हणजे म्हणतात ना कर्मा रिटर्न, हे गोष्टी झालेल्या आहेत. आता या ठिकाणी दोन हजार एकोणीसमध्ये ज्याप्रमाणे या लोकांनी या सगळ्या बागलबिल्ल्याने ज्याप्रमाणे हिंदुत्वाच्या नावावरती मतं घेतले, भाजपसोबत अलायन्स करून हिंदुत्व समोर ठेवून मतं घेतले, लोकांनी सुद्धा मतदान केलं, कारण बाळासाहेबांचा पक्ष आहे, बाळासाहेबांची विचारसरणी आहे, बाळासाहेब ठाकरेंचा मराठी बाणा आहे. ज्या बाळासाहेब ठाकरेंनी हिंदुत्वासाठी अखंड काम केलं, ज्यांनी मराठीसाठी काम केलं, त्या बाळासाहेब ठाकरेंना आणि भाजपला बघून त्या लोकांनी यांना मतदान दिलं होतं, मतं केले होते आणि यांना सत्तेमध्ये बसवायचा प्रयत्नही केला होता. मग त्या लोकांची इच्छा, आकांक्षा, अहो तेही लोक दोन दोन तीन तीन तास लाईनमध्ये थांबून त्यांनीही मतदान केलंय आणि त्यांनी हिंदुत्व मुद्दा घेऊन मतदान केलंय. त्यांच्या फाट्यावर यांनी मारला नाही का? किंवा यांनी त्यांच्याशी गद्दारी केली नाही का? नरेंद्र मोदी, देवाभाऊ या सगळ्यांनी प्राणपणाला लावून ही निवडणूक लढली. निवडणूक लढवून हे अभूतपूर्व यश त्यांच्याही पदरात टाकून घेतलं आणि ठाकरेंच्याही पदरात टाकलं. मग त्यावेळेस या लोकांनी असं डायरेक्टली एका रा तासामध्ये फुटून काँग्रेसच्या मांडीला मांडी जाऊन लावून बसले, त्यावेळेस यांनी हिंदुत्वाशी गद्दारी केली नाही का? किंवा त्या असंख्य मतदाराशी गद्दारी केली नाही का? तर नगरसेवकापेक्षा जास्त मोठं इलेक्शन हे आमदारकीचं असतं, त्याहून मोठं खासदारकीचं असतं. मग हे सगळे आमदार, हे सगळे पक्षच स्वतः उद्धव ठाकरेंनी म्होरकेपणा करून किंवा सगळ्यांनी मिळून ह्या सत्तेतनं बाहेर पडले किंवा त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांना किंवा हिंदुत्ववादी पक्षांना वेगळं टाकून त्या ठिकाणी हातामध्ये आलेला घास या लोकांनी हिरावून घेतलाय. मग ही जनतेच्या भावनेशी केलेली प्रताडना नाही का? ही मतदारांशी गद्दारी नाही का? ते असंख्य दहा दहा पाच पाच लाख वोट लोकांनी घेतले, मग ते त्या लोकांशी गद्दारी नाही का? ज्या लोकांनी हिंदुत्व, एक अखंड भारत, राष्ट्रीयत्व ह्या सगळ्या गोष्टी बघून त्यांनी मतदान केलं. मला वाटत ना दोन हजार एकोणीसमध्ये उद्धव ठाकरेंना लोकांनी काँग्रेससोबत आहेत म्हणून मतदान केलं किंवा काँग्रेसची विचारसरणी आहे म्हणून मतदान केलं, अजिबात नाही. उद्धव ठाकरेंचा जो मतदार होता दोन हजार एकोणीसचा तो पूर्णपणे हिंदुत्ववादी होता आणि तो पूर्णपणे राष्ट्रीयत्व मानणारा होता, राष्ट्रप्रथम मानणारा होता आणि पूर्णपणे आपल्या देवी देवतांना सोबत ठेवणारा किंवा त्यांचा आदर करणारा होता. तो मतदार असा नव्हता की जे श्रीराम म्हणतात त्यांना हरामखोरपणा म्हणतो, त्याच हरामखोरपणा करणाऱ्या लोकांनी यांना वोट दिलं होतं. त्या लोकांशी गद्दारी नेमकी केली कोणी? मग आता यांच्या गद्दारीमुळं, ह्या दोन हजार एकोणीसमध्ये केलेल्या गद्दारीमुळं लोकांनी यांना विधानसभेला, नगर परिषदेला आणि आता महानगरपालिकेला घरी बसवले. हे लोक हिंदुत्वाशी गद्दारी करू शकतात, तर हे नंतर भविष्यामध्ये कुणाशीही गद्दारी करू शकतात. त्यामुळं लोकांनी यांना वोट देणं टाळलंय, हे मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि ज्यावेळेस ह्या जे काही न्यूज चॅनल्स आहेत हे बाजू ठाकरेंची लावून धरतात, पण ह्यावेळेस दोन हजार एकोणीसची बाजू यांनी का लावून धरली नाही? ह्या सगळ्यामध्ये यांनी हे का नाही सांगितलं की मनसेचे सात सात नगरसेवक शिवसेनेने दोन हजार अठरामध्ये पळवले होते. मग आता sanjay raut असतील, उबाठा असतील, ह्या सगळ्यांना आता असा राग आला, ह्यांना टेन्शन आलंय की हे गद्दारी झाली, हे गद्दार आहेत, हे गद्दार झाले, हे पैसा घेतला, काय घेतला, काय घेतला. आता ह्या नगरसेवकांनी किती पैसा घेतला, यापूर्वी मनसेच्या नगरसेवकाला यांनी किती पैसा दिला हे पहिलं सांगावं. दोन हजार एकोणीसमध्ये किती पैसे घेऊन जिंकलेला असताना सुद्धा भाजपला एकटं सोडून काँग्रेससोबत येऊन सत्ता स्थापन केली हे सांगावं. म्हणजे लोकांना कळून हे जाईल किंवा नेमकी गद्दारी असते कुठे, गद्दारी केली कोणी. मग हे सगळे बीज या लोकांनी पेरलेले आहेत, त्यांनी असे पूर्वी कर्म केलेले आहेत. मग असे कर्म केलेले असताना या लोकांना फळं कुठं चांगले भेटणार? हो, आम्हाला गोष्ट मान्य आहे, एका विचारसरणीचे मतं घेऊन दुसऱ्यासोबत जाणं हे चुकीचं आहे, पण याची सुरुवात नेमकी केली कोणी? याची मला वाटत नाही दोन हजार एकोणीसच्या पूर्वी कधी देवाभवनाशी आपलं राजकारण केलं असेल, अजिबात नाही. देवेंद्र फडणवीसांनी आतापर्यंत असं कधी राजकारण केलंच नाही, कारण ह्या राजकारणाला सुरुवात ही उद्धव ठाकरेंनी केली आहे हे विसरून चालणार नाही. अहो, तोंडचा घास काढून भाजपचा एवढा अपमान त्या ठिकाणी केला गेला, त्या अपमानाचा बदला हा बरोबर या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांनी किंवा भाजपने घेतला, यामध्ये काही वावगं वाटत नाही. आणि आम्ही छातीत ठोकून सांगतो, गद्दारी असो काही असो, युद्धामध्ये आणि धर्मरक्षणासाठी जे काही कृत्य असेल ते सगळं जायज आहे, आम्ही या ठिकाणी स्पष्ट सांगतो. पण या ठिकाणी क्यू त्या पत्रकारांची येते. आता हे बुडती नैया आहे, बुडतं जहाज आहे, जहाज डुबलंय अर्ध, तरीही हे जहाज डुबलं नाही, हे जहाज अजून चांगलं स्ट्रॉंग आहे हे दाखवायचा प्रयत्न करतात. महानगरपालिकेमध्ये जो काही महापौर आहे, आता महापौर हा महायुतीचा बसणार आहे, तरीही या लोकांना आशा लावून आहेत. आता त्या मुंबई तक न तर दाखवून दिलं होतं की मनुष्यबळ कमी असतानाही ठाकरेंचाच नगरसेवक होईल. अहो, हा कुठला भामटेपणा तुम्ही लावलाय? न्यूज चॅनल म्हणजे एक चौथं पिलर आहे लोकशाहीचा आणि ते पिलर असं चाकरी करतंय हे बघून खरंच खूप वाईट वाटतं. मग हे जे काही फोडाफोडी आहे, हे काही आहे, हे जी सुरुवात हे ठाकरेंनीच केली आहे. याला तर तुम्ही गद्दारी म्हणत असाल तर होय, ही गद्दारी प्रथमतः दोन हजार एकोणीसला दोन हजार अठरामध्ये ठाकरेंनाच सुरुवात केली आहे, हे विसरून चालणार नाही. त्यामुळे कुणावरतीही आरोप करण्यापूर्वी नेमकं याला सुरुवात कोणी केली हे सुद्धा बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणजे या सगळ्या उत्पत्तीचं जे काही गोष्टी आहेत याचे जर निर्माते कोणी असेल तर हे निर्माते, हे प्रोडक्शन हाऊस हे ठाकरेंचं आहे, हे तेवढंच खरं आहे. तुमचं एकूणच या प्रकरणावरती मत काय, नक्कीच व्यक्त व्हा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. रामकृष्ण हरी.